स्वागत. आज आपण ॲग्रोवन शोमधून डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरच्या मार्फत आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांना फार्मर युनिक I D देण्यात आलेली आहेत, या स्कीमचा नेमका वापर कशासाठी करण्यात येतोय, शेतकऱ्यांची माहिती का एकत्र करण्यात आलेली आहे आणि यावरती केंद्रीय कृषी राज्यमंत्री जे आहेत रामनाथ ठाकूर यांनी काय माहिती दिली आहे, लोकसभेत एक उत्तर त्यांनी दिलंय आणि ते उत्तर काय देण्यात आलेलं आहे, या सगळ्यांची माहिती आजच्या द ॲग्रोवन शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. तर केंद्रीय राज्य कृषी मंत्री रामनाथ ठाकूर यांनी मंगळवारी म्हणजेच अकरा फेब्रुवारी रोजी एक महत्त्वाची माहिती लोकसभेत त्यांच्या लेखी उत्तरात दिली आहे. त्यांनी असं सांगितलंय की देशातील जवळपास दोन कोटी बावन्न लाख सव्वीस हजार नऊशे बारा शेतकऱ्यांचं युनिक फार्मर आयडी म्हणजे ज्याला आपण शेतकऱ्यांचं युनिक ओळखपत्र असं म्हणलं होतं ते आत्तापर्यंत तयार झालंय. ही दोन फेब्रुवारीपर्यंतची आकडेवारी असल्याचं सुद्धा त्यांनी लोकसभेत दिलेल्या उत्तरात स्पष्ट केलंय. आता याच्यामध्ये सर्वाधिक फार्मर आयडी हे कुठल्या राज्यात तयार करण्यात आलेले आहेत
Easy.
स्पष्ट केलंय. आता याच्यामध्ये सर्वाधिक फार्मर आयडी हे कुठल्या राज्यात तयार करण्यात आलेले आहेत तर उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये एक कोटी दोन लाख शेतकऱ्यांना आत्तापर्यंत त्यांचे ओळखपत्र हे पूर्ण करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मध्य प्रदेशचा नंबर लागतोय. मध्य प्रदेशची कामगिरी ही उत्तम आहे. यामध्ये एक्केचाळीस लाख सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ओळखपत्र हे तयार करण्यात आलेले आहेत. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये बावीस लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांना आत्तापर्यंत ओळखपत्र हे देण्यात आलेले आहेत, अशी माहिती केंद्रीय राज्य कृषी मंत्री रामनाथ ठाकूर यांनी दिलेली आहे. त्यानंतर गुजरातमध्ये छत्तीस लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना हे युनिक I D शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आसाममध्ये एक लाख बेचाळीस हजार, राजस्थानमध्ये पंच्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना हे वाटप करण्यात आलेलं आहे युनिक I डीचं, असं केंद्रीय राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांच्या लेखी उत्तरात. त्यासोबतच त्या राज्यांमध्ये केंद्र सरकारला डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यात अडचणी येत आहेत आणि प्रतिसाद कमी मिळतोय शेतकऱ्यांकडून, अशा राज्यांची सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. याच्यामध्ये छत्तीसगड आहे जिथे चौदा हजार तीनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचंच ओळखपत्र हे युनिक I D तयार करण्यात आलेलं आहे. ओरिसामध्ये नऊ हजार आठशे त्रेपन्न, तमिळनाडूमध्ये तीन हजार चोपन्न आणि सर्वात कमी आंध्र प्रदेशमध्ये चारशे चोवीस शेतकऱ्यांचंच ओळखपत्र हे युनिक ओळखपत्र तयार करण्यात आलेलं आहे, ज्याला आपण डिजिटल ओळखपत्र असं सुद्धा म्हणतो. या अर्थातच या ओळखपत्राची काय शेतकऱ्यांना फायदा होणार आहेत याच्याबद्दलची माहिती त्यांनी त्या लेखी उत्तरात दिलेली आहे. आणि या योजनांसाठी म्हणजे आता याच्यामध्ये काय काय आहे तर ॲग्रीस्टॅक सारखी योजना आहे.